जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चौधरवाडी येथे श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य मानाचे पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या मोजे चौधरवाडी मैदानामध्ये भावाभावांची हार झाली आहे. तर मित्रांनो, सेमीला सर्जाची व बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, सर्जा व बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमधून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व कारुंड एक्सप्रेस चिक्या तास क्रमांक नऊमधून पाहणार होते. मित्रांनो, सेमी क्रमांक नऊमध्ये पिस्टन बावीस अकराची व दहीगावच्या पाखराची गाडी देखील लागली होती. त्यामुळे सेमी क्रमांक नऊमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनचा फेरा सुटला. सर्जा व चिक्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. सेमी क्रमांक दोनमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला दहीगावच्या पाखऱ्याने व चित्र्याने निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज सर्जा व चिक्या देखील खूप सुंदररित्याच पाहिले होते. पण मित्रांनो, गाडी पब्लिकच्या कडेने असल्यामुळे गाडीला आज थोडासा स्पीड कमी लागला आणि त्यामुळेच सर्जा व चिक्याची सेमी क्रमांक दोनमध्ये हार झाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या एकादशम हिंद केसरी बकासूरची गाडी सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमधून लागली होती. मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये द्वारलीकरांच्या हरण्याची, सुंदर बॉसची व बुलढाणाकरांच्या काशीची गाडी लागली होती. त्यामुळे सेमी क्रमांक चारमध्ये देखील काटाकीर लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारचा फेरा सुटला आणि बकासूरची व साईची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. सेमी क्रमांक चारमध्ये देखील काटाकीर लढत चालू होती. पण मित्रांनो, आज बकासूरला व साईला या सेमी क्रमांक चारमध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये बुलढाणकरांच्या काशीचा विजय झाला व गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, बकासूर व साई देखील खूप सुंदररित्याच पाहिले होते. पण मित्रांनो, तोंडावरती बकासूरचा व साईचा स्पीड देखील कमी झाला आणि त्यामुळे या सेमी क्रमांक चारमध्ये बकासूरला व साईला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये बुलढाणकरांच्या काशीची गाडी विजय झाली आहे. तर मित्रांनो, आज भावाभावांचा थोडासा बॅड लकच म्हणायला लागेल, कारण सर्जा व बकासूर देखील खूप सुंदररित्या पाहिले होते. पण मित्रांनो, आज सर्जा व बकासूरला सेमीला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हार जीती चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये सर्जा व बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.